मेघालयचे राज्यपाल शनिवारी आरेवाडीच्या श्री बिरोबा भेटीला. आरेवाडी ग्रामपंचायत व देवस्थान ट्रस्टच्या वतीने स्वागताची जोरदार तयारी. सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश आणि गोवा या राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आणि धनगर समाजाचे आराध्य दैवत म्हणून आरेवाडी येथील श्री बिरोबा देवाच्या दर्शनासाठी मेघालयचे 21वे राज्यपाल चंद्रशेखर एच विजयशंकर शनिवार दिनांक 14 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता येणार असून त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी आरेवाडी देवस्थान ट्रस्ट व ग्रामपंचायत आरेवाडी व धनगर समाजाच्या वतीने करण्यात येणार असून यावेळी धनगर समाजाचे ढोल, कैताळ, गजनृत्य यांच्या तालावर सद्गुण जागरण करणारं सुंबराण सज्जन शक्ती जागरण यांचे भावजागृती धनगरी ओव्या तसेच धनगर परंपरेची वेशभूषा अशा विविध कार्यक्रमांचे सादरीकरण करण्यात येणार आहे. तरी महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन माजी सभापती अजितदादा कारंडे, युवा नेते सुभाष खांडेकर व आरेवाडीचे सरपंच चिरंजीव रमेश कोळेकर, पोलीस पाटील रामचंद्र पाटील यांनी आयोजित पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केले आहे. आरेवाडीच्या बिरोबा बनास एखाद्या राज्याचे राज्यपाल भेट देत आहेत ही आरेवाडीच्या इतिहासातील पहिलीच घटना आहे. त्यामुळे या राज्यपाल चंद्रशेखर एच विजयशंकर यांच्या भेटीला विशेष असे महत्त्व प्राप्त झाले आहे. यावेळी पत्रकार परिषदेस माजी सभापती अजितदादा कारंडे, युवा नेते सुभाष खांडेकर, सरपंच चिरंजीव रमेश कोळेकर, पोलीस पाटील रामचंद्र पाटील, संजय गडदे, अक्षय माने, काशीलिंग कोळेकर, विजय कोळेकर, प्रकाश कोळेकर, दगडू हजारे, युवराज घागरे आदींसह धनगर समाजाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
धनगर समाजाचं आराध्य दैवत बिरोबाच्या दर्शनासाठी आरेवाडी बनामध्ये पहिल्यांदाच एक राज्यपाल येत आहेत, तर त्यांच्या स्वागतासाठी आरेवाडी बिरोबा बन ट्रस्ट व ग्रामपंचायत यांच्या वतीनं सर्व जय्यत तयारी त्या दिवशी केलेलीच आहे. पण या आजूबाजूच्या परिसरातील, या जिल्ह्यातील, या तालुक्यातील आमच्या बांधवांनी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी दुपारी ठीक 12 वाजता आरेवाडीच्या बनामध्ये जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं ही सर्वांना समाजाच्या वतीनं, ट्रस्टच्या वतीनं आणि ग्रामपंचायत आरेवाडीच्या वतीनं आणि तालुक्यातील समाजाच्या वतीनं सर्वांना जाहीर आवाहन. बिरोबा हा देवस्थान असा आहे, सर्व जाती धर्माचं देवस्थान आहे आणि अतिशय जागृत असं देवस्थान आहे. कर्नाटक, आंध्रा, महाराष्ट्र या तीन राज्यामध्ये प्रामुख्यानं जास्तीत जास्त याचे भक्त आहेत आणि कर्नाटक राज्यातले असल्यामुळं त्यांची या देवावरती श्रद्धा आहे आणि त्यांची एक इच्छा झाली की बिरोबाचं दर्शन घ्यावं, म्हणून पहिल्यांदा ते राज्यपाल यायला लागले.
मेघालयाचे राज्यपाल आदरणीय सी.एच. विजयशंकर हे आपल्या बिरोबा दर्शनासाठी आरेवाडीला येणार आहेत आणि त्यांचं जे स्वागताचं विषय आहे तो स्वागत हे आमच्या आरेवाडीकरांच्या आणि समस्त समाजाच्या वतीनं हे अगदी नेटानं केलं जाईल आणि त्यांचं स्वागत हे आरेवाडीमध्ये केलं जाईल आणि पुढच्या सर्व कार्यक्रमाचं नियोजन हे आरेवाडीकरांच्या च्या वतीनं हे केलेलं आहे.
समाजाचा सांस्कृतिक कला आहे ते त्या ठिकाणी सादरीकरण होणार आहे. मग ते ढोलवादन असेल, गजनृत्य असेल, याचं सादरीकरण त्यांच्या समोर होणार आहे. ते आल्यानंतर या राज्यामध्ये इतक्या मोठा क्षेत्र असलेलं बिरोबाचं देवस्थान आहे, त्या देवस्थानाची ते पाहणी करणार आहेत आणि या ठिकाणी काय काय करता येईल असे ते त्यांच्या संकल्पना आहे डोक्यात, ते त्या ठिकाणी मांडणार आहेत. त्यानंतर आज आरेवाडीची ग्रामपंचायत असेल किंवा देवस्थान ट्रस्ट असेल, यांनी अतिशय चांगलं त्या ठिकाणी त्यांचं नियोजन चालू आहे. तरी समस्त भागातले जे कोण लोक असतील समाजाचे, त्यांनी सगळ्यांनी त्या ठिकाणी ताकदीने यायचं आहे. आज आरेवाडीच्या पुजाऱ्यांनी सगळ्यांना, त्यांचे जे भक्तगण आहेत, महाराष्ट्र असेल, आंध्र, तामिळनाडू, गोवा, कर्नाटक या राज्यामधल्या भक्तांना सुद्धा त्यांनी फोन करून संपर्क साधलेला आहे की राज्यपाल ही व्यक्ती येत आहे, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी या म्हणून. त्यामुळे फार मोठ्या ताकदीने सगळ्यांनी यायचं आहे आणि फार मोठा कार्यक्रम आणि देखणा कार्यक्रम त्या ठिकाणी आरेवाडीच्या बनात यायचा आहे. एवढंच या ठिकाणी आम्ही आवाहन करतो. थांबतो. धन्यवाद.